शेतकरी मित्रांनो, खोडव्यामध्ये संख्येचं नियोजन कसं करायचं असे बरेच शेतकरी मला विचारत असतात, कारण खोडव्यामध्ये आपण लावलेली रोपं दिसत नाहीत, डायरेक्ट एकसारखे गड्डे तयार झालेले असतात एकामेकात मिक्स. मग अशा परिस्थितीमध्ये खोडव्याचं संख्येचं नियोजन कसं करायचं? आता आपला जो हा प्लॉट तुम्ही पाहताय तो प्लॉट जवळपास एक मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुटलेला. आता आपण ही भरणी पण करून घेतल्या सगळी, तुम्हाला इथं दिसत असेल, हे बघा भरणी करून घेतल्या. आता 10 फुटामध्ये किती ऊस ठेवायचे ह्याच्यामध्ये बघा, ह्यामध्ये गणित कसं घालायचं, रनिंग 10 फूट मोजायचं असं आणि रनिंग 10 फुटातल्या ऊसाची संख्या मोजायची. आपलं ही किती 5 फूट दोन सरीतलं अंतर आहे, तर दोन सरीतलं अंतर 5 फूट असेल तर रनिंग 10 फुटामध्ये 50 ऊस बसले पाहिजेत, अशा पद्धतीनं ऊस आपल्याला ठेवायचे आहेत. समजा आता इथं बरोबर बघा हे 10 फूट आले तर इथनं आपण ऊसाची संख्या मोजूया किती होते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49, जवळजवळ 49 म्हणजे ठीक आहे. चला ॲव्हरेज 49 ही आपण एकदम बाहेरच्या बाजूला आहे, थोडं इथं एका दुसरा ऊस कमी असेल, पण एक ॲव्हरेज 48 49 50 अशी जरी तुमची ऊसाची संख्या ही 10 फुटामध्ये जरी बसली तरी तुमची एकऱ्याकाठी 40,000 ऊस बसतात. आणि एकऱ्याकाठी जर 40,000 ऊसाची संख्या तुमची बसली तर हे खोडवं तुमचं 12 महिन्यामध्ये 70 टनाच्या घरामध्ये तुम्हाला उत्पादन देऊ शकते. तर हे गणित लक्षात घ्या, खोडव्याचं संख्या नियोजन करताना अशा पद्धतीनं संख्येचं नियोजन करायचं.